सगळ्या सुलतानांच्या फौजा, मुसलमानांच्या फौजा पुढे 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 सरसावल्या गेल्या. आले आले आले, बरची आले, आल्या तलवारी आल्या, आले भाले आले, चटाल चटाचा पुढे आले. आणि एक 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 तो साखरदंड आला. तो साखरदंड माझ्या संभाजीराजाच्या अंगावरती टाकला. एक सांगू का हिंदूंनो, लाचार हिंदूंनो, एकदा हा संभाजीराजा ऐका. ज्यावेळेला धर्मवीर संभाजीराजा संगमेश्वरावरती होते आणि संगमेश्वरावरती असणारा छत्रपती धर्मवीर संभाजीराजा त्या असणाऱ्या माझ्या शिवशंकराच्या पिंडीवरती अभिषेक घातला. त्या वाड्यामध्ये जाऊन पोहोडले गेले. रात्रीचं जेवण, शेवटचं जेवण जेवले. आणि रात्री एक दोन वाजता या सुलतानांच्या औरंग्याच्या फौजा आतमध्ये घुसल्या. त्याची चाहूल लागली, धनाची होते, संताची होते, सोबत असणारे कवी कलशी होते. सगळ्यांना समजलं गेलं, दगा झाला, फटका झाला, आपल्यातला कोणतरी गुलामी करत तिकडं चाकरी करायला गेला. तसले हरामी लोक आपल्यातच जास्त आहेत बर. हिंदूंसारखा बदनाम, आत्मघातकी आपल्यातल्याच लोकांनी आपला धर्म वाटोळ केलं. ज्यावेळेला संभाजीराजा झोपलेले होते, अरे दीड वाजता येऊन कवी कलशांना सांगितलं त्या असणाऱ्या सैनिकांनी, कवी घेरा पडला, घेरा पडला कवी.
आम्ही अडकलो गेलो. राजांना उठवा, इथून गेलं पाहिजे. कवी जर इथं सापडलो ना राजा आपला दिसणार नाही उद्या. कवी कलशांनी विचार केला, अरे कोणी सांगितलं हे बातमी काय आली कवी कलशांच्या पर्यंत? कवी कलश गेले संभाजीराजा सोबत पुढे जाऊन पायाजवळ बसले. हे रात्रीचे पावणे दोन वाजलेत, संभाजीराजांची झोप लागली, पायाला दाबलं, पाय दाबायला लागले, उठवण्याचा प्रयत्न केला. संभाजीराजा उठून बसले. कवी वेडे झालात की काय? अहो आम्ही घोड्यावरून फिरणारी माणसं, आम्ही हत्तीच्या अंबारीतून फिरणाऱ्या राजा, आम्ही आमचे पाय का दाबता आणि एवढ्या रात्रीच्या वक्ताला? राज निघावं म्हणतोय आता. आता रात्री दोन वाजलेत कवी, सकाळच्या वक्ताला आपण निघूया. नाही राज, माझं एक मान्य करा, आपण आताच निघावं. कवी काय झालं, तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपवता एवढं निश्चित. पहिला पहिला पहिली वेळ अशी असेल की तुम्ही माझ्या पायात जवळून बसलाय, तुम्ही माझे पाय दाबताय, मला उठवण्याचा प्रयत्न करताय, मला आता चल म्हणताय, याच्या पाठीमागं काय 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 समजावं का आम्ही? आणि कवी कलशांचा शब्द फुटून गेला, राजा आम्ही सापडलो चैल आता. काय हे कवी संभाजीराजा म्हणतात याला, अरे हजार सुलतानांच्या सोबत मधोमध सापडलं ना. हे आपला महाराष्ट्र आहे, हे मराठा आहे, हे हिंदू राज्य आहे. मी एका बाजून आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, बरकशाह, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी, हबशी, अरे सगळ्यांनी घेरले आम्हाला, तरी पण कोणाच्या बापात हिंमत नाही या संभाजीराजाला पकडायची. कोण पकडणार आम्हाला? राजघात झालाय, आलेत पकडायला आपल्याला, पण कसं शक्य आहे? राजा आपण पकडलं गेलोय, चारी बाजून आपल्याला घेरा टाकलाय राजा. तोपर्यंत संभाजी राजाला काहीच वाटलं नाही महाराज. आणि कवी कलशांनी सांगितलं, कवी कलशांना विचारलं, अरे कस काय पकडलं गेलं, कोण हेर होता, कोण सापडलं का नाही तो बदमाश, काय नाव त्याचं? राज नका ऐकू तुम्ही तुमच्या कानानं. कवी कलश सांगा मला काय नाव त्याचं. राजा नका ऐकू तुमच्या कानानं. कवी कलश सांगता की नाही? नाव सांगा त्या बदमाशाचं, हरामखोराचं.
हे नाव ऐकलं जेवढा त्रास झाला नव्हता ना, हे सांगितलं ना ज्या वेळेला की राजा तुम्ही पकडला गेलाय, तुम्ही मरणार आहे, मरणाच्या दाढेत उभं आहे, त्यावेळेला काहीच वाटलं नाही संभाजी राजाला. पण ज्या वेळेला ज्या कोणी औरंगजेबाला ही बातमी दिली आणि त्याच्यामुळं मी पकडलं गेलो हे ज्या वेळेला नाव समजलं त्यावेळेला संभाजी राजाच्या मनाला फार दुःख झालं. नाव सांगा मला, नाव सांगितलं गेलं. राजा दुसरा तिसरा कोणच नाही, तुमचा सक्का मेहुणा गणोजी शिर्के आहे राजा. गणोजी शिर्के हे वाघासारखा राजा माझा खाली बसला, हात जोडला. कवी काहीतरी चुकताय तुम्ही बरं कवी, नाही करणार गणोजी असा, हे माझ्या बायकोचा भाव आहे तो, तू का असं कलर बोल. तुम्ही तुम्ही एक काम करा, दुसरं नाव सांगा. कवी कलश बोलले नाही राजा, गणोजी शिर्केनंच तुमची माहिती दिली आहे. गणोजी शिर्के असताना असताना आपला बदनाम झाला. संभाजीराजा गुडघ्यात टेकून खाली बसला गेला, मांडी घातली. अरे त्या शिवशंकराला बोलता झाला, ए! हे महादेव महादेव, हे जगदंबे, तुझ्या भवानी बाय काय चूक झाली माझी? हे लढत राहिला राजा संभाजी राजा, फक्त या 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 माझ्या मराठ्यांच्या करता, ना कुठली अपेक्षा ना कुठला स्वार्थ. हे हे आयुष्य घालवलं का आम्ही? माझ्या बाण आयुष्य घालवलं, माझ्या आईचे आयुष्य घालवलं, माझ्या शहाजीराजांनी आयुष्य घालवलं. काय मिळालं आम्हाला? हे परक्यानं पकडलं असताना मला मला काहीच वाटलं नसतं माय. दगाबाज दगाबाज गणोजी शिर्के झाला. राजाला कसं बसा घोड्यावरती बसवला, एक घोडा पुढे गेला, पाठीमागून असताना तो त्या कवी कलशांचा घोडा गेला. राजांच्या अश्रूच आबर कधीही डोळ्यातून न पाणी आलेला राजा माझा त्या दिवशी रडला. हा, एक सांगू तुम्हाला, आयुष्यात माणूस कधीच रडत नाही महाराज, पण ज्यावेळेस आपलीच माणसं आपला घात करतात ना, त्यावेळेला माणसाच्या डोळ्यातून अलगद पाणी येतं महाराज. संभाजीराजा पुढे पुढे चालत राहिला. त्या गलिमांची फौज आली. पुढे पाहिलं, एका बाजूला धनाजी संताजी निघून गेला. सांगितलं राजांनी जायला, जा जा जा, सगळं येतोय आम्ही, या सगळ्यांचा खात्मा करून. पाठीमाग sir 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 करत एक बाण आला, एक बाण आला, जिवारी लागला त्या असताना कवी कलशांच्या पाठीत. रक्ताच्या चिळकांड्या उड्याला यात्रेचा कल्लोळ झाला. कवी कलश उलटून त्या घोड्यावरून खाली पडला. राजांनी मागं बघितलं, कवी कलश खाली पडला. राजे त्याच्याकडे आले, कवी कलशांना घेतलं. हे कवी, कवी उठा. कवी कलशांनी सांगितलं, राजा तुम्ही जा निघून, राजा माझी चिंता करू नका, तुम्ही सुटा राजा. लाख मेले तरी चालतील राजा, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, जा तुम्ही. नाही कवी, हे माझ्या बापानं मला शिकवलं नाही, हे माझ्या आऊसाहेबांनी मला शिकवलं नाही. चला कवी आपण सोबत जाऊ. नाही ऐकले. तोपर्यंत त्या गराड्यात जसं एखाद्या गुळाच्या ढेपेला अरे सगळ्या असंख्य मुघलांनी ढेपावं, तसे सगळ्या सुलतानांच्या फौजा, मुसलमानांच्या फौजा पुढे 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 सरसावल्या गेल्या. आले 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 बरची आले, आल्या तलवारी आल्या, आल्या भाले आले, चटाल चटाचा पुढे आले. आणि एक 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 तो साखरदंड आला. तो साखरदंड माझ्या संभाजीराजाच्या अंगावरती टाकला. एक सांगू का हिंदूंनो, लाचार हिंदूंनो, माझ्या संभाजीराजाच्या अंगावरती जो साखरदंड फेकला ना, त्या साखरदंडाला टोचणाऱ्या बोचणाऱ्या तलवारीच्या पाती होत्या, धारधार पाती त्या साखरदंडांना बांधल्या होत्या. हे तसा साखरदंड खाली पडला ना अंगावरती, अंगात घुसताना त्या साखरदंडानं ओरबडत खरचडत त्या तलवारीच्या पातीने यायला सुरुवात केली. तलवारीच्या पाती खाली आल्या आणि राजाच्या अंगावरती बसल्या. साखरदंड करकचून बांधला गेला आणि त्याच वेळेला त्यात असणाऱ्या कचून बांधलेल्या त्या तलवारीची पाती आतमध्ये घुसली गेली. जर आवाज झाला, एकच आवाज झाला शंभूराजाचा, जगदंब जगदंब जगदंब. राजाला सगळ्या बाजूने घेरला गेला, सगळ्या बाजूने घेरला गेला आणि आले समोर आले सुलतान हे सगळेजण. पकडला गेला माझ्या संभाजी राजाला, उंटाच्या पायाला बांधला. हे उंटाच्या पायाला बांधल्यानंतर वरात निघाली, वरात.
पाठीमागून कुणीतरी यायचं, त्या उंटाची शेपटी पिरगळायचं, उंट थया थया नाचायचा. टोचणारी बोचणारी तलवारीच्या पाती राजाच्या अंगात शिरायच्या. आवाज, एकच आवाज यायचा, जगदंब जगदंब, शांत राजा. कुणीतरी पाठीमागून यायचं, राजाच्या अंगावरती थुंकायचं. कुणीतरी पाठीमागून यायचं, राजाच्या अंगावरती खातिरा तोंडात कोंबायचं. कुणी माती फेकायचं, कुणी वाळू फेकायचं. बदला. हिंदूंचा राजाची वरात काढली. कोणी कोणाच्या घरावर, कोणी कोणाच्या अंगावरती उडून वर बघायला लागला. वा बघा, हिंदूंच्या राजाची वरात निघाली. औरंगजेबाच्या दरबारात आणला. धावता सांगतो दृष्टांत, वेळ खूप झालाय. समोर बसवला गेला. औरंगजेब समोर आला. वा परवरदिगार, आज हमारे सिकंजे में आया है संभा, ए संभा, बोल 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 संभा बोल, तुम्हें इस्लाम कबूल है? होतोच का मुसलमान? अरे तळपागाच्या मस्तकाला गेली आणि संभाजी राजा बोलता हे कदापि सहज नाही शक्य. माझा धर्म मला प्यारा आहे. हिंदू धर्म म्हणजे श्रद्धा, हिंदू धर्म म्हणजे आस्था, हिंदू धर्म म्हणजे प्रेरणा. माझी भक्ती, माझी प्रेरणा मी नाही सोडू शकत. तुझा तुझा धर्म प्यारा असेल. अरे हिंदू म्हणून जन्माला आले ना, हिंदू म्हणून मरणार. रक्ताच्या चिळकांड्या उडल्या तरी भगव्याच रंगाच्या निघणार. संभाजीराजाला पुन्हा एकदा विचारलं. संभाजीराजा मान्य करत नव्हता. ए हातात असताना तो माळ ओढत ओढत बोलता होता, ए, ए काट डालो जुबान इसकी, बहुत बोलती है साले की. आणि सरसावले गेले हापसी चार. सगळ्यांच्या हातामध्ये तलवारी होत्या. समोर आले, पकडला संभाजीराजाला, जटा पकडल्या गेल्या, ओढला गेला पाठीमाग, रक्तबंबाळ झालेला माझा संभाजी राजा. हे ज्या संभाजीराजाचे डोळे फोडले त्या संभाजीराजाला जर वरून बघताना वाटत असेल की माझा माझा माझे मी ज्यांच्यासाठी माझा प्राण दिला ती माणसं लाचार होऊन त्यांच्या बैठकीला बसतात, ती माणसं थोडक्या पैशा करता धर्म बदलतात. अरे काय वाटत असेल संभाजीराजाला माझ्या?
संभाजीराजाला विचारलं गेलं, होतोच का मुसलमान? नाही बोलता झाला. चौघांनी जटा पकडल्या, पाठीमाग ओढल्या, रक्तबंबाळ झाला संभाजीराजा. चौघा जणांनी तोंड पकडलं, तोंड उघडायचं होतं. संभाजीराजाची जीभ छाटण्याचा आदेश होता. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिती जाती जात मराठ्याची. अरे पण तो उघडत नव्हता जबडा. एक हापसी आला, त्याच्या हातात मोठा हातोडा होता. हातोडा आला, एकच घाव झाला, साप आई आवाज झाला. एक सांडशी पळसण आतमध्ये गेली, सांडशीमध्ये जीभ पकडली गेली. एक वीत जीभ बाहेर आली. संभाजीराजाने जिभेकडे बघितलं. जगदंबे, ज्या जिभेनं बुधभूषण ग्रंथ लिहिला ती जीभ मला सोडून निघाली. हिमाल, काय चूक आहे माझी? मी धर्मवीर धर्मकट्टर आहे म्हणून. एकाची तलवार आली, लकलकणारी दुहेरी तलवार. पुन्हा विचारलं, होतोस का मुसलमान? नाही. फक्त डोळे हलले, तलवार वरती गेली, आली वरून सपवार झाला. गेली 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 तलवाराच्या सकट ती असारी जीभ पुढे पडली, रक्ताची चिळकांडी उडाली, रक्त थारवळा थारवळा असताना पोटावरती ओघळत ओघळत रक्त खाली आलं. माझा संभाजी राजा मुका केला. एक दिवस जीभ काटली, दुसरा दिवस उजाडला, वेळ संपलाय माझा. दुसऱ्या दिवशी डोळे फोडले, तिसऱ्या दिवशी कानामध्ये पक्कड घालायची आणि कान उपसून काढायचा. चौथ्या दिवशी या नखांची मध्ये पक्कड घालायची, नख उपसायची, तलवार तापवायची आणि कोंबडं सोलल्यासारखी साल काढायची. प्रत्येक वेळा विचारायचं, होतोच का मुसलमान, इस्लाम कबूल है क्या तुझे? आणि प्रत्येक वेळा माझ्या राजांनी माननं डुलवून सांगायचं, मेलो तरी बेहतर, पण धर्म सोडणार नाही. याला म्हणावा धर्मवीर, याला म्हणावा. धर्माच्या बाबतीत कुठेही गप्प राहू नका. अरे दिवस गेला, एकोणचाळीस दिवस माझ्या संभाजी राजाला हाल हाल करून मारला आणि एक दिवस उजाडला या वडूच्या तीरावरती त्या संभाजी राजाचे तुकडे तुकडे केले. एकही तुकडा सापडला नाही. अरे कुठले कुठले तुकडे आणून गोळा करून शिवले गेले. या संभाजी राजा जाळाला भेटला नव्हता. लाचार हिंदू पुन्हा एकदा ऐका, लाजा वाटत असेल आपल्याला, लक्षात ठेवा. संभाजी राजा सांगतोय, लाज असेल ना आपल्याला, लाज.
तिरी
ए पोरीनो,
संगमावरी
तुम्हाला खरी लाज असेल ना हिंदू असल्याची,
जय संभाजी
खरा तुम्हाला अभिमान असेल ना,
मृत्यू
सगळ्या पोरींना हात जोडून सांगतोय मी आज, छाती ठोक सांगतोय,
जला
लव जिहादला बळी पडू नका ग.
बाळ इथे.
ए आपला धर्म सोडून जाऊ नका. ज्या दिवशी तुमचा धर्म सोडून तुम्ही दुसऱ्या धर्मात जाल ना, तुमचे तुकडे एखाद्या फ्रीज मध्ये सापडतील आम्हाला, तुमचे तुकडे एखाद्या कुठल्या तरी कपाटात सापडतील आम्हाला. हे आणि तुम्हाला सांगतो रे, लाज असेल ना आम्हाला तर हिंदू म्हणून जगायला शिका दादा. अठ्ठ्याण्णव टक्क्यावरून पासष्ट टक्क्यावरती आलोय आपण. आणि शेवटी एकदा सांगतो, हे एवढ्या वर्षाच्या साऱ्या बाबऱ्यानं माझ्या राम मंदिरावरती घाला केला होता. हे अजून त्या बाबऱ्याची औलाद काही काय म्हणतात राम मंदिर पाडू. अरे छाती ठोक सांगतो, पण राम मंदिरावरती जो हात जाईल तो हात खांद्यातून काढायला आम्ही सगळे पुढे असू. हा आम्ही राम भक्त आहे. येणाऱ्या बावीस तारखेला असा जल्लोष झाला पाहिजे. येणारी बावीस तारीख अशी उजाडली पाहिजे. येणारी बावीस जानेवारी अशी लकलकीत झाली पाहिजे. माझ्या राम प्रभूंनाही वाटलं पाहिजे, वा अजून माझे राम भक्त जिवंत आहेत नाही, त्यांच्यातली आग रग धग निर्माण आहे. एवढंच बोलतो तुमच्या समोर. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.